मालधक्का परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, युवानेतृत्व यशभाऊ निरभवणे यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसावर कुठलाही वायफळ खर्च न करता सामाजिक भान ठेवून नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात रुग्णांना अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सागर भालेराव, प्रदीप धोंगडे, सिद्धार्थ आढाव, किरण गायकवाड, आकाश भालेराव, रोहित भडांगे, विकास हिरे, गजानन वडगर, राहुल कदम, ऋतिक पराड, आकाश खडसे, सनी इंगळे, रोहन भडांगे, यश विश्वकर्मा, आलेख पगारे, प्रशिक भालेराव आदींसह धम्मरत्न तरुण मित्रमंडळ, श्यामभाऊ भडांगे फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे छोटे बंधू यशदादा निरभवणे यांच्या वाढदिवसानिमित्त आज नाशिक रोड बिटको हॉस्पिटल या ठिकाणी समाजाला काही देणं लागतं ह्या हेतूने वायफळ खर्च न करता त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी छोटासा उपहार देण्याचा कार्यक्रम आयोजित केला. तर सर्व मित्रपरिवाराचे या ठिकाणी यशदादा यांना साथ लाभली, तसंच कार्यक्रम एकदम उत्कृष्टपणे पार पडला. तर यशदादा निरभवणे यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा सर्व मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. इथेच थांबतो.
आज या ठिकाणी नाशिक रोड मातोश्री आंबेडकर नगरमध्ये रहिवासी तसेच संपूर्ण मित्रांमध्ये हा युवा उद्योजक म्हणजे कमी वयामध्ये काहीतरी उद्योजक गतीला गती आणि उद्योजक म्हणजे कसा असावा हे एक आदर्श व्यक्तिमत्व हे मातोश्री आंबेडकर नगरमधील यश निरभवणे याचा आज या ठिकाणी वाढदिवस आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्त साधून छोट्या खाणीने ज्या ठिकाणी जे नवीन बिटको हॉस्पिटल आहे बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जे या ठिकाणी नाशिक रोडमधील जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयामधील जे रुग्ण आजारी आहे त्यांना छोटासा अल्पाहार आणि फळ वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज यश निरभवणे वाढदिवसानिमित्त जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि ह्या भावनेनं हा जो वाढदिवस मातोश्री आंबेडकर नगर सर्व रहिवासी तसेच सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी हा जो वाढदिवस हा साजरा केला त्याबद्दल आम्ही सर्वजण त्याचा आभार पण मानतो आणि नक्कीच आम्हाला या वाढदिवसानिमित्त काहीतरी एक नवीन प्रेरणा मिळाली की येणारे काही वाढदिवस ही यंग पिढी, युवा पिढी हे कुठेतरी व्यसनाधीश मार्गाने साजरा करते, कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या पद्धतीने व्यसन करून हा बर्थडे सेलिब्रेट करतं. परंतु दादांनी त्याच्या ह्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या भावी पिढीला आणि त्याच्या मित्रांना आणि आमच्या सर्वांना एक आदर्श असा दिलेला आहे की आपला वाढदिवस हा कुठल्याही प्रकारचा व्यसनाधीश न करता किंवा कुठल्याही प्रकारचा वाईट पद्धतीने साजरा न करता जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेनं साजरा करावा आणि केला पाहिजे, ही भावना आमच्या सर्वांमध्ये प्रज्वलित करून दिली. त्याबद्दल देखील आम्ही सर्व मित्र परिवार त्याचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मातोश्री बाबा आंबेडकर नगरमधील सर्व रहिवासी, सर्व मित्र परिवार आणि या ठिकाणी संपूर्ण स्टाफच्या वतीने आम्ही त्याला उदंड आयुष्यात अनंत शुभेच्छा देतो. त्याच्या हातून सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचं वातावरण आणि अत्यंत छान अशा आरोग्यमय जीवन जगू अशी तथागताचरणी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.